तर नमस्कार मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपल्या भिरवंडे खलांतर गावामध्ये आणि कणकवलीमध्ये संपूर्ण असं जोरदार पाऊस पडला आणि ज्याच्यामुळे भात नुकसान, रस्त्यावरती पाणी, खूप असं नुकसान झालेलं. ह्या व्हिडिओमध्ये तुमका बघू भेटणार की काही काही आमच्या या ठिकाणी जो नुकसान झाला होता आणि काल जो बेकार पाऊस लागला ना तो म्हणजे कधीच एवढं लागलं नसतात. जे आपले कमेंट वगैरे आम्ही वाचलं म्हणणार त्याच्यावरून आमका समजतं की त्यांच्या काय काय लोकांनी टाकले. साठ वर्षापूर्वी पण एवढं पाऊस झाला नसतं जो पाऊस ह्या वर्षी झाला. तो अचानक पाऊस लागलो, दोन अडीच तासच्या वरतीच लागलो असतात आणि एवढं सगळं नुकसान करून गेलं. तर ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमका तो बघू भेटणार आहे. तर ब्लॉगला आपण म्हणजे या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण ललितच्या मागच्या साईडला गेलो, पण आपल्याकडे पाणी एवढं जास्त होतं कारण पाणी सगळं खाली जातं, आपण वरती राहतो म्हणून. पण मध्ये मध्ये भाताचं जरा नुकसान झालं काही काय तिकडे मध्ये वगैरे ह्या साईडला पण ह्या असं थोडा थोडा झोपला. पण काल जर आपण सर्वेशा ह्या साईडला बघितलं होतं मागच्या साईडला नाही तर पूर्णच खाली एकसाथच झोपलं असं एकदम मळू पुरो. तर ते पण आपण दाखवू जाणार आहोत. आणि आपल्या नळाचं पण पाणी खराब येतं कारण काहीतरी मध्ये लाईनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्यामुळे पूर्ण लाल लालच पाणी येतं. काय काय लोकांनी कमेंट पण असे त्या आधीच्या व्हिडिओमध्ये केले नाहीत की तुमचं पूर्ण भिरवंडे गाव पूर्ण लाल पाणीच झालेलं आहे ते. पण एवढं काल एवढं जोरात पाऊस लागला, आज पण लागण्याची शक्यता बघू शकतास तुम्ही. म्हणजे अजून तरी असं वाटत नाही पण काळोखा पुरं. तर बघू संध्याकाळपर्यंत, कारण दोन दिवस संध्याकाळ धरल्या ना त्यांना, संध्याकाळच लागतं आहे. पण काल जो बेकार लागलो पाऊस न बघण्यासारखं होतं. तर चला पुढे बघूया अजून कोणाचं काही नुकसान झालं आहे. भात पण इला, म्हणजे काय काय लोकांची भाताची नुकसानी भरपूर झालेली असं. आपल्या नळाचं पाणी पण ना एकदम गदूळ आहे, हे बघा.
ते बघ किती खा बसलो आता.
म्हणून आम्ही पण भरूक नाही, आमच्या पण मम्मीन भरलं ना सर टाकीमधून लाल लालच आहे,
भरले ना. एका खाली बसलो तो गाळा तो.
कारण तेवढं पाईपमध्ये आणि पाणी गेलं, फुटलं असतं काहीतरी मध्ये आणि बेकार हालत चालली आपली.
काय माहिती काय झालं आता.
चला पुढे बघून येऊया जाऊन.
बेकार झाली गे.
थोडा पाणी जात होता, आता पाणी कमी झालं. रात्री साडेआठपर्यंत तरी हय वरना पाणी जात होता. आणि या साईडला हे बघा सगळाच झोपला. काय काय झाडबिड टाकला हईला एकच झाला या ह्या काय पूर्ण. अरे बाबा, म्हणजे तेव्हाच रात्री पाणी जास्त जात होता, भरपूर भरला.
गावाची लेवल आली. आमचा गाव सगळं बुडलं आहे पाण्याने.
<laughs> भरपूर बेकार हालत झाली ही बघा. आता हे जेसीबी आणून सगळं काढूच लागतं कारण हे पाईप वगैरे जाम झालेत हे बघा. कारण पहिलं खोल होतो आणि आता पूर्ण बघू गेलास तर एकच लेवल झाली आहे.
एक लेवल झाली बाटल्या
रात्री किती साडेआठ नऊ पर्यंत होता पाणी वर, सगळे जमले होते. तू जाऊ नाही काढलं पाणी नेलं असं बोंबलात काही खड्डो पडलो हो. पुरानंतरची स्थिती. <laughs> वाहवत गेला काय, वाहवलेला इंजिन घेऊन इलास काय?
काय काय मध्ये लाकडा विकडा बघा ह्या साईडला, आणि ह्या साईडला पूर्ण भातच झोपला कडे. दाखवूया. होय तोडतो. काय बघा झाला, म्हणजे पाणी काय फोर्सने येत होता वरनं, विचार करा. इकडनं जा पाणी येत होता म्हणजे ह्यो पण व्हाळ आमचं अर्धो परतलो आणि असं इकडनं असं पाणी इकडनं डायरेक्ट खाली. लय पाऊस होतो बाबा, बेकार बेकार. वरचा पण भात झोपला त्यांचा. या सगळा यशच्या काकांचा आणि यशच्या पप्पांचा, एवढाच सगळा भावांचा दोघांचा त्या साईडने. ह्याचं पण ब्लॉग आपण तेव्हा टाकलेलं जेव्हा इकडे भात शेती करत होतो तेव्हा पण, म्हणजे तरव लावत होतो. पण आता बघा काय झालं, ही जी फुलं वगैरे आपण वापरणार होतो दसऱ्यात ती पण आता गेली. या जरासाठी वाचला, म्हणजे बेकार झालं तर. वरना पूर्ण व्हाळ परतलेलो. चला पुढे बघूया. पाणी गदूळ येता म्हणून आम्ही इकडनं आता बावडीचं कनेक्शन घेतो विहिरीचा. आणि आपल्याकडे प्लंबर लोक गेली आहेत सकाळी.
ए डेफर नाही तो मळव तो मळव
आणि पाणी एवढं पाऊस लागलो वरपर्यंत पाणीच येत नाही.
मळव हे बघ.
हम्म.
गेले असले मळवे ना.
काय माहित
काल पाणी याच्यावर होतं आलं बावडे बरोबर.
नाही, ह्या एका नाही चढत रे, हैसूनच गेला असता.
नाही ना.
ह्यांच्या होता तर बघितलंस ना, नदी झाली पुरिया, खाली होतो आम्ही. भारी गेल्या सगळ्याच घेतल्या ना. ह्या काय तर बघा केवढा मोठा गेल्या. आता आपण इलो खालच्या म्हणजे आपल्या खाली जिकडे ह्यो साकव असा ह्यो, तर काल ह्याच्यावरनं पाणी जायचं तुम्ही बघितलास. ह्यो पण व्हायची थोडी दशा वेगळीच झाली आहे. आणि ह्यो सगळी गाळ वगैरे चिखल तो ह्याच्यावरती इलो. हे बघा ह्याच्यातनं गाडी नेताना पण आमका आता सांभाळून येऊ गई. आणि इकडे पाणी घुसलाच नाही, उलटा ह्या साईडने पाणी खाली घुसत होतं ह्या साईडने असं. ह्यो चिखल बघू शकतास तुम्ही किती आहे. चिखलातनं चालायचं म्हणजे भीतीचा काम, धडपडाक होता. गाडी पण हळूहळू लागतं. आणि जसं की आपण काल हैसून येत होतो ना तेव्हा पण बघितलास किती कंबरभर पाणी होता. आणि आता त्याची दशा बघा काय आहे. म्हणजे पाणी पूर्ण खय खय फिरला, उलटा सुलटा बघा. हय पण किती खोल होता पाणी काल. आज बघा कसा दिसतं. हे बघा जो पाण्याचा लोट येतो तो तो ह्या सगळा तोडून नेला. ह्या बघा पुरा सगळा सगळी झाडा बिडा जी होती ती वाहून नेली, ती खोंडका बिंडका बघा. आणि ह्याचा जा ह्या पुरा कुंपण होता तर पूर्ण तुटानच पडला इकडनं आणि पूर्ण झोपला सगळा. म्हणजे काल रात्री जे एवढं बघण्यासारखं होतं ना, म्हणजे एकदम बेकार भयानक परिस्थिती होती, एवढं सगळं घडलं आहे.
काल तुम्ही हय पण बघितलं असाल, ह्या पायवाटेवरती किती पाणी होतं, पूर्ण भरलेलं. आणि हयसून जो वाहवन येता उलटा इकडे फिरा पाणी सगळा. आज बघा कसं दिसतं ह्याचं दृश्य, पुरा चिखल झालं सगळं बघा. म्हणजे अजून खूप वेळ लागतो ना पाऊस, तर अर्धे डोंगर तरी अर्धा खालीच येईल असते माती पूर्ण, एवढा बेकार. म्हणजे काल बघा, ह्या बघा पुरं चिखल, सगळी माती वगैरे आहे. आणि हे खड्डं बघा हे किती पडलं मोठं, हेसून पुरा पाणी. आज बघा म्हणजे पाण्यात काल थैना वाट भेटत थैनाचा पाणी जात होता. इकडे बसली होती, उपासलाच वाटतं सगळा, डॉ भरलेला काल या सगळा चिखल पुरो, बेकार हालत झाली. पाय लावू भीती वाटतं, पडायचं इकड्याचं. हय पूर्ण भरलेला यांच्या घरात पाणी आहे ना. आणि ह्याचा भात बघा, रात्रभर उपसाचं काम केला, पहिल्यांदा एवढा झाला ना, कारण का या नुकसानच झाला शेतीचा पुरा. हे बघा, ह्यो काल ह्या दिसतच नव्हता, हे पण तुटला. ह्या बघा, ह्याच्यावरून तुम्ही बघा की पाणी म्हणजे काय कसं येत होता ह्या सगळं तुटपर्यंत तिकडनं. बेकार हालत केल्या काल पावसानं. कधी खड्डोच पडलो हय पण, पाईप वगैरे हयचे जे आपले मशीन वगैरे होते ना लावलेले पाण्याचे, तो पण वाहून जा गेलो तर ते. आणि असं सगळं दृश्य आहे, म्हणजे पाणी ह्या सगळ्या ह्याच्यातनं उलटा इकडे आणि या साईडला इकडे घुसा अर्धा असा झालेला. ह्या बावडीवरनं जायचं होतं, म्हणजे विहिरीवरनं. काल तुम्ही रील्स पण बघितलं असाल इंस्टाग्रामवरती, आणि किंवा आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेलो त्यामध्ये. आज बघा कसं दिसतं, पाणी पूर्ण खदूळ झालं. चला पुढे बघूया, यांच्या घरात पण पाणी घुसलं. आज पण काळोख केला ना पावसानं. आता आपण असं होळेवाडीच्या रस्त्यावरती, आणि ह्या साईडला पण तेवढंच नुकसान झालं. इकडची ह्या सगळ्या रान वगैरे तर आपण खाली पडला. आणि या साईडला आपल्या गावातील ग्रामसेवक वगैरे, सरपंच, उपसरपंच, माजी जिल्हाप्रमुख अध्यक्ष गोटा सावंत साहेब आणि आपले तालुका प्रमुख शिवसेना प्रथमेश सावंत साहेब सगळे आलेले आहेत. हे सगळेजण इकडे येऊन पाहणी करतात आणि आपल्या सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर वगैरे सगळेजण आलेत आणि आपल्या गावचे ग्रामस्थ पण आहेत. <laughs> आणि सगळं इकडे असे एकदम नुकसान झालं. ह्यांचं तर पूर्ण गडगो वगैरे वाहूनच गेलं आणि यांची टाकी वगैरे होती ती खाली जाऊन डायरेक्ट आपल्या वज्राकडे गावली, ती पण फुटान गेली सिंटेक्सची. आणि असं हे सगळं नुकसान झालेलं हा आपल्या पूर्ण गावात. तर ह्याची आता नुकसान भरपाई आपले ग्रामपंचायतीतून आणि भेटत, ते सगळेजण अप्लाय करते तिकडे पुढे. साईडला पण पाणी काल भरपूर होता, ह्याच्यावरनं पाणी जात होता. इकडचं पण पूर्ण चेंज झालं इकडून. हे बघा खाली येऊन उभं राहिला बघा पुढं. विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये आणि बघितलं असाल हे कसं होतं आणि आता बघ कसं. या साईडला पण बघा, इकडनं पण सगळं गेला वाहून, झोपला सगळा. म्हणजे पाणी खायना खायना जायचं होता, वाट काढून तर बघा.
किंवा कोणत्या भिंती कशी गेल्या का तडे मातीच्या
म्हणजे पडवीत नाही तर पाणी भरलं ते परतून भरण भिंत पडली.
हा, मग ते ती दाखव, ते ते कसे हातात असा.
काय बरा काय झाला नुकसान?
काय आलं
हात मरतो दुखतो. आणि ह्या सगळं बघला ना ती हळद काय झालंय ते.
आपण असं सुतारवाडीच्या रस्त्यावरती आणि ह्या साईडला पण बघा प्रथमेश आणि कोपरे आपण ह्याचो पण व्हिडिओ टाकलेलो. ह्या साईडला पण हा काय वाहून गेला, हा येतो येतो तकडे. तो अभिदादा तिकडनं आवाज देता कणकवलीकर म्हणून, जाऊया तिकडे. पण सगळेजण इकडे बघू केले आता बघा. तर मित्रांनो ह्या साईडचं जे घर आहे ना मिस्त्रींचा, तर यांच्या घरात ना पूर्ण भांडी वगैरे वाहत जात होती, एवढा पाणी यांच्या इकडे भरलेला. हे बघा इकडे पूर्ण भरलेला होता पाणी. ही शेती रवली कारण ह्या खाली जाता, ह्या उंचावर इला इकडे. होय काय
अभि आता टायमार इली.
तो दाखवला त्यांका सगळ्यांका.
पूर्ण फरक इकडे ना.
ह्याची टोनकं विनकं पण इली.
कमरेभर पाणी होतं इथे खाली.
होय रस्त्यावर होता कमरेवर,
ही मला भीती होती की हे माड उकळून पडतील म्हणून.
पूर्ण इकडनं वाहून इला. आणि काल ही बघा व्हिडिओ दिसत होती ना <laughs> जी पाण्यात अटकलेली, ती बघा ऐका घेऊन इली इकडनं प्रथमेश शाजी.
माडाच्या एक फूट वरती पाणी होतं.
माडाची ह्या पाळा खाली आणि उन्हाळ्यात तुम्ही जर त्याका जास्त पाणी नाही दिलं असतं ती पाळा खालपर्यंत जाते.
पाळा जो हे असतात ना.
पाणी रोज.